Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या 26 जूनच्या एपिसोडमध्ये असं बघायला मिळतं की आता ही मानसी जी आहे ती खूप चिडलेली असते आणि ती तेजसला बोलते की अहो तुम्हाला किती सांगू की माझे वडील ह्या जगात नाही आहे, ते आता आपल्याला सर्वांना सोडून गेले आणि तुम्ही असं काय करता. तेवढ्यामध्ये आता इकडे ह्या तेजसला संपतराव दिसत असतात. तेजस लगेच खाली मांडी घालून बसतो आणि बोलतो की अहो संपतराव सांगा ना, तुम्ही आहेत म्हणून ह्या जगामध्ये तुम्ही मला किती वेळा दिसता बरं, आत्तासुद्धा तुम्ही माझ्यासमोर आहेत आणि तुम्ही सांगा ना हो तुमच्या मुलीला, हे बघा ना ही मुलगी काय बोलते तुमची, असं आता तेजस या संपतरावांना बोलत असतो. तर मानसी आता ह्या तेजसला बोलते की अहो तुम्ही इथे बाबांशी काय बोलता, बाबा नाही इथे. त्यानंतर इकडे आता मानसी ही तेजससमोर जाऊन बसते आणि बोलते की मला आता बाबांसमोर काही प्रश्न विचारायचे आहेत, विचारा बरं तुम्ही. तर आता तेजसला संपतराव समोर दिसतच असतात, भास होत असतो. त्यावेळेस इकडे तेजस आता ह्या संपतरावांना बोलतो की बघा आता मानसीला काहीतरी प्रश्न विचारायचे बरं का. तर मानसी बोलते की मी ज्यावेळेस लहानपणी रुसले ना मग कुठे जाऊन बसायचे विचारा बरं बाबांना. आता लगेच इकडे तेजस बोलतो की सांगा बरं तुमची मनुताई लहानपणी रुसल्यावर कुठे जाऊन बसायची, असं तेजस आता आपल्या ह्या संपतरावांना विचारत असतो. तर आता काहीच उत्तर येत नसतं. तर मनुताई लगेच बोलते की बघा आता का उत्तर येत नाही तुमचं. तेवढ्यामध्ये तेजस बोलतो की अहो संपतराव काहीतरी बोला ना, बघा ना ते माझ्यावर विश्वास नाही ठेवणार तुम्ही उत्तर नाही दिलं तर, असं पण तेजस आता या संपतरावांना बोलत असतो. बोलते की अहो ते कसे बोलणार सांगा ना मला, ते जर ह्या जगात नाहीच आहे मग ते तुम्हाला कसं उत्तर देणार, असं मानसी ही तेजसला बोलत असते. त्यावर आता तेजस बोलतो की नाही नाही हो आहे संपतराव, हे बघा इथे बसलेत माझ्याजवळ, असं पण तेजस आता या आपल्या मानसीला बोलत असतो. तर मानसी बोलते की अहो नाही दिसत माझे बाबा, तुम्ही असं काय करता. तेवढ्यामध्ये इकडे तेजस लगेच बोलतात की अहो संपतराव बोला ना, हे बघा तुम्ही मला दिसताय, तुम्ही सांगा ना यांना. लकी चार्म तुम्ही अजिबात रडायचं नाही आहे, प्लीज लकी चार्म तुम्ही अजिबात रडू नका. अहो ह्या बघा ना किती रडतात, अहो तुम्ही सांगा ना संपतराव तुमच्या मुलीला की मी आई म्हणून, असं तेजस आता या संपतरावांना बोलत असतो. त्यानंतर आता इकडे मानसी बोलते की अहो तुम्ही हे जे काही वागता ना यामुळे तुम्हाला वेडं ठरवतील. आता तुम्ही एक काम करा, आता बाहेर चला आणि सर्वांना सांगा की मला संपतराव दिसत नाही आहेत, मग तुमच्यावर विश्वास ठेवतील. त्यावर इकडे तेजस बोलतो की नाही नाही मी येणार नाही बाहेर अजिबात आणि सर्वांसमोर खोटं बोलणार नाही, कारण तुम्हीच मला सांगितलं खोटं कधी बोलायचं नाही. मला दिसतात संपतराव, मग मी दिसताच सांगणार ना. बोला संपतराव तुम्ही का गप्प असं. आणि आता हा तेजस खूप मोठमोठ्याने संपतराव बोला संपतराव बोला असं म्हणू लागतो. तेवढ्यामध्ये आता मानसी तोंडाला हात लावते. तेवढ्यात आता वकील तिथे येतात. वकील बोलतात की तेजस प्रभू आपली टेस्ट जी आहे ती अर्धवट राहिलेली आहे, चला तुम्ही बाहेर. तेवढ्यामध्ये तेजस वकिलांना बोलतो की मी इथे कुणाच्या तरी बोलतोय, जा बरं बाहेर तुम्ही.
तर तेजस लगेच बोलतो की मी येणार नाही बाहेर. तेवढ्यामध्ये इकडे वकील बोलतात की नाही नाही, तुम्हाला टायमिंग अलाउड नाही एवढा, मी थोडा वेळच दिला होता ना तुम्हाला, झाला तुमचा टाईम, चला. आता इकडे तेजसवर हे वकील भडकतात. तर आता सूरज जो असतो तो वकिलांबरोबर आतमध्ये आलेला असतो. सूरज वकिलांना बोलतो की तुम्ही जा बाहेर, मी त्याला घेऊन येतो. आता इकडे सूरज या तेजसचा हात धरतो आणि त्याला खूप काही जबरदस्तीने बाहेर घेऊन जातो. आता इकडे मानसी ही संपतरावांच्या फोटोकडे बघते आणि बोलते की बाबा, ओ बाबा, ही काय होऊन बसलंय. आता इकडे सूरजने आता ह्या तेजसला बाहेर आणलेलं असतं. बाहेर सर्वजण तेजसची वाट बघत असतात. सुनंदा, तात्या, संपदा हे सर्वजण समोर बसलेले असतात. आता गायत्री लगेच या तेजसकडे बघते. इकडे आता ही गायत्री लगेच आपल्या मनाशी बोलते की काय मग तेजस प्रभू, आज काय मग एकटेच पडणार आहेत, कारण आता मानसीसुद्धा साथ देणार नाही हे तुझं हे वागणं बघून. आता इकडे हे जे काही सायंटिस्ट असतात ते बोलतात की आता मला तुम्हाला काही प्रश्न विचारायचे, तुम्हाला जे संपतराव समोर दिसतात हे खरं आहे का? त्यावर तेजस बोलतो की हो खरं आहे, दिसतात ते मला, मग मी कशाला खोटं बोलू. त्यावर आता पुन्हा हे सायंटिस्ट बोलतात की मग कुठे आहे सांगा बरं आता. तेवढ्यात आता इकडे संपतराव आता तेजसला समोर दिसतात. तेजस लगेच बोलतो की ते बघा तिथे उभे आहेत ते. आता गायत्री इकडे तिकडे बघते, घरातील सुद्धा सर्वजण इकडे तिकडे बघतात, कुठेच संपतराव नसतात. आता तेजस खूप मोठमोठ्या संपतरावांना आवाज देत असतो. मानसीला सुद्धा इकडे आतमध्ये हे जे काही तेजस आहेत ते आपल्या बाबांना जगामध्ये नसताना सुद्धा इकडे तिकडे का आवाज देतात, त्यांना का दिसतात असा विचार करू लागते. तर इकडे आता मानसी पुन्हा आपल्या बाबांच्या फोटोकडे बघते आणि बोलते की बाबा, अहो असं काय करता तुम्ही. त्यावेळेस इकडे बाबांचं बोलणं जे आहे ते आपल्या मानसीला आठवतं. मानसी लगेच आता ज्यावेळेस बाबांच्या शेवटच्या क्षणी बाबा आपल्याला काय बोलले होते की तू चांगला संसार कर मनुताई, हे आता या बाबांचं बोलणं जे आहे ते आपल्या मनुताईला आठवत असतं आणि मनुताई आता ह्या बाबांच्याच फोटोकडे एकटक बघत राहते. असं बघायला मिळतं की आता इकडे तेजसला हे संपतराव दिसत असतात. तर तेजस बोलतो की ते बघा तिथे नेहमीच्या जागेवर ते उभे आहेत, ते नेहमी येतात आणि तिथेच येऊन उभे राहतात, दिसतात मला, आता मला सर्वांसमोर दिसतात ते बघा तिथे उभे आहे, असं पण तेजस आता या सर्वांना सांगू लागतो. तेवढ्यात आता गायत्री तिथे येते. गायत्री लगेच बोलते की बघा आता आपल्याला जर संपतराव इथे कुठे दिसायला तयार नाही ते, तर ह्या तेजस प्रभूला कुठे दिसतात. ह्या तेजस प्रभूची मानसिक स्थिती जी आहे ती पूर्ण बरोबर नाही आहे, ते मनोरुग्ण झाले आहेत असं मानसीही सर्वांना सांगत असते. तेवढ्यामध्ये तेजस बोलतो की नाही नाही, माझा विश्वास नाही आहे ह्या मॅडमवर, कारण तुम्हाला सांगतो मला जे दिसतंय तेच मी तुम्हाला सांगतो, असं पण इकडे हा तेजस खूप काही सर्वांना सांगण्याचा प्रयत्न करत असतो. तर आता इकडे गायत्री बोलते की अहो आता हे आमचे जे काही सासू आणि सासरे आहेत ना, यांनासुद्धा बघूनच द्यायचं होतं, मला दाखवायचंच होतं की मनोरुग्ण त्यांचा मुलगा झाला की नाही. आता मुलाच्या वागण्यावरून तर तुम्हाला समोर दिसायलाच पाहिजे ना. त्यावर इकडे आता सायंटिस्ट लगेच बोलतात की अहो यांचं जे काही मानसिक संतुलन जे आहे ते बरोबर नाही आहे आणि ह्यो खूप मोठा पॉईंट आता समोर आलेला आहे. यांची जी काही मानसिक स्थिती आहे ती ठीक नाही आहे. हे घरच्यांना माहीत असणं आणि ते मान्य असणं यामध्ये जी काही तफावत आहे ती जी काही पुढची प्रोसिजर आहे ती पुढे जाऊ शकत नाही, असं जे काही सायंटिस्ट असतात ते आता सर्वांना सांगत असतात. नंतर इकडे आता हे जे काही सायंटिस्ट आहे ते आपल्या ह्या सुनंदाला बोलतात की अहो तुम्ही मगाशी काय बोलल्या होत्या की माझा मुलगा मनोरुग्ण नाही आहे, मग हे काय आहे हे सर्व, असं पण इकडे हे सायंटिस्ट जे असतात ते आपल्या ह्या सुनंदाला बोलत असतात आणि सुनंदा आता रडत असते. त्यानंतर आता सुयोग पण नाराज असतो. इकडे ही जी काही गायत्री आहे ती सासूबाईंना बोलते की बघा सासूबाई. त्यानंतर इकडे हे जे काही सायंटिस्ट असतात ते बोलतात की यांना हा त्रास किती दिवसापासून सुरू झाला आहे. तेवढ्यामध्ये आता तेजस बोलतो की हा त्रास नाही आहे, हयात नसलेली व्यक्ती तुम्हाला जर दिसते तर मग हे काय समजायचं हो, असं पण इकडे हे सायंटिस्ट जे असतात ते आपल्या तेजसला विचारत असतात. सूरज जो आहे सूरज पण भडकतो. सूरज बोलतो की अहो तो आम्हाला कधीच त्रास देत नाही आणि फक्त आता मानसी वहिनी जेव्हापासून सोडून गेल्या ना आमच्या दादाला तेव्हापासूनच दादा असं करायला लागला, बाकी काहीच नाही आहे. आणि तेव्हापासूनच संपतराव त्यांना दिसायला लागलाय, बाकी काही नाही. तर जेव्हा आता सूरज हा सायंटिस्टला सांगू लागतो तेव्हा आता विनोद आणि गायत्री लगेच सूरजकडे बघतात. तेजस खाली बघत असतो. दुसरीकडे आपली जी काही मानसी आहे, मानसी आता एक फोटो जो आहे आपल्या बाबांचा तो आपल्या हातात घेते आणि आपल्या मनाशी बोलते की मी जेव्हापासून हे घर सोडून गेले तेव्हापासूनच राष्ट्रहितांना बाबा दिसायला लागले, मग आत्तापर्यंत कधीच त्यांना दिसले नाही, म्हणजे मी सोडून गेले हा जो काही त्रास झाला त्याच्यामुळेच हे सर्व झालं असं मानसीच्या मनाला कळून चुकतं. तर दुसरीकडे तेजस जो आहे तेजस आता या डॉक्टरांना सांगतो की डॉक्टर तुम्ही माझं ऐका, हे बघा हा जो काही त्रास आहे ना हा त्रास नाही आहे ना तुमच्या लक्षात, हे फक्त मला दिसतात आणि मी त्यांच्याशी बोलतो, बाकी काही प्रॉब्लेम नाही, असं पण इकडे तेजस आता ह्या डॉक्टरांना सांगू लागतो. आणि हे सर्व नॉर्मल आहे, त्यामुळे मी मनोरुग्ण नाही हे तुम्ही अजिबात डोक्यातून काढून टाका. तेवढ्यात विनोद लगेच उठतो. विनोद लगेच बोलतो की आता हे सर्व नॉर्मल आहे का? अरे मित्रा हे नॉर्मल नाही आहे, तुला जर मेलेली व्यक्ती इकडे तिकडे दिसते. त्यानंतर इकडे आता हा विनोद लगेच बोलतो की मी ज्या दिवशी रोडने चाललो होतो ना त्यावेळेससुद्धा मला हा तेजस असाच बोलला होता, तिथे कुणी नव्हतं आणि हा मला बोलला की अरे धक्का देऊन कशाला जातोस, तिथे संपतराव आहेत.
असं पण विनोद आता ह्या डॉक्टरांना सांगू लागतो. हयात नसलेल्या माणसाला धक्का लागू नये, हा जर माझ्यासारख्या निरागस माणसाला जर बोलतो तर हा कुणाचा जीवही घेऊ शकतो ना डॉक्टर, हे खूप घातक आहे, असं हा नाटका विनोद आता ह्या डॉक्टरांना सांगू लागतो. तर इकडे विनोद आता इतकं काही असं बोलल्यामुळे हा तेजस खूप भडकतो. तेजस लगेच आता ह्या विनोदच्या पाठीमागे खुर्ची घेऊनच लागतो आणि त्याला बोलतो की अहो याची नाटकं बंद करा, बाहेर निघ घराच्या, तू इथे खातो आणि आमच्यावर आरोप करतोस, असं तेजस आता ह्या विनोदला बोलत असतो. आणि त्याच वेळेस आता सर्वजण ह्या आपल्या तेजसला शांत करतात. तर आता तेजस पुन्हा या डॉक्टरांना बोलतो की हे बघा, मला संपतराव दिसतात, मी तुम्हाला हे सांगतो, बाकी चर्चा करायची काहीच गरज नाही आहे, असं पण तेजस आता ह्या डॉक्टरांना बोलतो. आणि आता विनोद तर लगेच आपल्या तोंडालाच रुमाल लावतो. त्यावेळेस इकडे आता तेजस खूप भडकतो आणि तेजस आता सर्वांसमोर या संपतरावांना बोलतो की संपतराव तुम्ही काहीतरी बोला, अहो हे बघा मला कसं वेड्यात काढतात, तुम्ही बोला काहीतरी आणि सांगा यांना की मी आहे म्हणून, तेव्हा मला हे वेड्यात नाही काढणार, असं तेजस जेव्हा संपतरावांना बोलत असतो तेव्हा डॉक्टर लगेच उठतात आणि डॉक्टर आता ह्या तेजसला बोलतात की अहो ही हयात नसलेली व्यक्ती जर तुम्हाला दिसते तर मग तुम्ही मनोरुग्ण नाहीत का? तर आता इकडे तेजस आता पुन्हा या डॉक्टरांना बोलतो की अहो अजून एक व्यक्ती आहे की त्यांनासुद्धा संपतराव दिसतात. तर आता डॉक्टर विचारतात की कोण आहे नेमकं? तर इकडे आता संपतराव या सुयोगला दिसतात असं हे तेजस आता डॉक्टरांना सांगतो. आता सर्वजण पुन्हा सुयोगकडे बघतात. सुयोगला तर खूप टेन्शन येतं. आता तेजस सुयोगला सांगतो की सांग, तुला दिसतात ना संपतराव? तेव्हा आता सुयोग ह्या डॉक्टरांना विचारतो की काय झालं? तर इकडे तेजस आता या सुयोगला बोलतो की अरे एवढं सर्व झालंय आणि वरून विचारतो काय झालं, सांग तुला की संपतराव दिसतात म्हणून, असं तेजस सुयोगला बोलतो. तर आता इकडे सुयोग आता आपल्याला संपतराव कुठे दिसले होते हे सर्व आता सुयोग सांगू लागतो. आणि त्याच वेळेस इकडे आता सर्वजण या सुयोगकडे पण बघत राहतात. सुयोगसुद्धा या संपतरावांशी बोलू लागतो आणि खरोखर मलासुद्धा संपतराव दिसतात असं पण इकडे सुयोग आता ह्या संपतरावांशी बोलत असतो आणि सर्वजण ह्या सुयोगकडे पण बघत राहतात. परंतु आता संपतराव फक्त सुयोगला आणि ह्या तेजसलाच दिसत असतात, हे आता हे दोघेच दाखवून देत असतात, बाकीचे दाखवून देत नसतात. तेवढ्यामध्ये वकील आणि गायत्री एकमेकांकडे बघत असतात. तात्यांना पण कळत नाही नेमकं काय सुरू आहे. ही संपदा पण ह्या सुयोगकडे बघत राहते. तेवढ्यामध्ये आता सुयोग पुन्हा बाहेर चक्कर मारून येतो आणि या संपतरावांना बोलतो की बसा संपतराव, इथे बसा. तर आता इकडे विनोद तर खूप हसत असतो आणि तोंडाला रुमाल लावत असतो. तेवढ्यामध्ये आता इकडे हा तेजस आणि सुयोग हे दोघेही त्या वकिलांना आणि डॉक्टरांना सांगतात की आम्हाला संपतराव दिसतात. तर डॉक्टर बोलतात की तुम्ही एकच सारखे मनोरुग्ण आहेत वाटतं. आता तर विनोद आणि गायत्री खूप हसते. त्यानंतर सुयोग आता ह्या तेजसला बोलतो की मला माफ कर मित्रा, परंतु मानसी वहिनी जेव्हापासून घर सोडून गेली आहे ना तेव्हापासून तुला खूप वाटलं होतं, तेव्हा तुला संपतराव पण दिसायला लागले होते. तेव्हापासूनच मी जर तुला भानावर आणलं असतं ना तर कदाचित तुला अजूनही वाईट वाटलं असतं, म्हणून मी फक्त तुझ्या होला हो करत गेलो.
परंतु मित्रा, मला नंतर कळलं की संपतराव तुझ्याशी बोलतात यामध्ये तुझं काहीच नुकसान होत नाही आहे. मानसी वहिनी जी तुझ्या आयुष्यात आली, संपतरावांमुळे तुला जी आशा मिळाली त्यामुळे मला काहीच बोलायचं नाही, माफ कर मित्रा मला. असं जेव्हा आता तेजस बोलत असतो तेव्हा आता तेजसने ह्या सुयोगच्या जोरात कानाखाली दिलेले असतात. त्याला खूप राग आलेला असतो. तेजस सणासण ह्या सुयोगच्या कानाखाली देतो तेव्हा मात्र ह्या प्रभूंना खूप मोठा धक्का बसतो, कारण तेजस खूपच भडकलेला असतो. दुसरीकडे मानसी घरात असते. मानसीला तेजसचं बोलणं आठवत असतं. आपण जेव्हा घरात आलो तेव्हा तेजसवर कसा परिणाम झाला आणि हे सुद्धा सर्व आता ह्या आपल्या मानसीला आठवू लागतं. तेजसचं खरोखर आपल्यावर खूप प्रेम आहे हे सुद्धा आता मानसीला कळून चुकतं आणि मानसी बोलते की खरोखर तेजस प्रभूंचं माझ्यावर खूप प्रेम आहे असंही मानसी आपल्या मनाशी बोलत असते. विचार करू लागते की फक्त बाबांमुळे या आपल्या राष्ट्रहितांना एवढा त्रास होतो. दुसरीकडे आता सूरज आता या आपल्या तेजसला बोलतो की दादा, तू असं काय करतो, सुयोगला का मारतोस? तेवढ्यामध्ये आता तेजस या सुयोगचं चांगलंच कानफड फोडतो आणि बोलतो की तुला पण वाटतं की मला भास होतात, माझं डोकं ठिकावणार नाही असं वाटतं ना तुला? बोल पटकन आणि सांग सर्वांसमोर. असं हा तेजस आता या सुयोगला खूप काही धमकावून विचारत असतो आणि सर्वजण आता खूप टेन्शनमध्ये आलेले असतात. तर तेजस बोलतो की तू सुद्धा नाटक करत होतास, तू जर वेळेवर मला सांगितलं असतं तर काय झालं असतं, बघ तू माझ्या डोळ्यामध्ये. असं पण इकडे हा तेजस जो आहे तो सुयोगला बोलत असतो. तर सूरज आता या आपल्या तेजस दादाला बोलतो की दादा तू शांत बस. तेवढ्यामध्ये सुयोग बोलतो की तेजस तसं नाही आहे काही. तेवढ्यामध्ये सुयोग बोलतो की मग तू खोटं का बोललास, दे उत्तर. हे सर्वांसमोर सांगतात की गायत्री प्रभूंचा जो काही दावा आहे की तेजस प्रभू हे मनोरुग्ण आहेत ते खरं आहे. तेवढ्यात आता मानसी तिथे येते आणि मानसी खूप मोठ्याने बोलते की हे सर्व खोटं आहे, कारण तेजस प्रभूंच्या मानगुटीवर भूत बसलंय, त्यामुळे त्यांना ते जगात असल्याचे भास होतात, असंही मानसी आता या डॉक्टरांना आणि वकिलांना सांगू लागते. आणि हे सर्व सांगताच आता इकडे या गायत्रीच्या पायाखालची जमीन सरकते आणि गायत्री वळून या मानसीकडे बघते. तात्या आणि सुनंदासुद्धा मानसीकडे बघतात. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे होणार तरी काय हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर अगदी मनापासून धन्यवाद.